बैगन चला भाऊ बहिणीनं, मस्त पैकी बैगन चाललंय.
मम्मी मम्मी तुला वांग्याचं कालवण खायचे ना, मग तुला काय करावं लागेल माहिती का?
बैगन औ हा काय काय
पांढरा भात बनवला.
मला वय मला पांढरा भात नाही बनवावा लागणार. मी संध्याकाळी मसाली भात खाणार आहे. मसाली भात.
मग
हा मसाली भात.
तर आज मस्तपैकी बायकोनी बाहेर चुलीवर वांग, बऱ्याच दिवसातून वांग आज खायला भेटणार चुलीवरच मस्तपैकी.
आता पियाला जायची गडबड आहे ना, त्याच्यामुळं चाललंय आता ही गडबड. पियाला शाळेत सोडून यायचंय, चपात्या करायच्यात अजून, भरपूर काम आहे अजून माग. तिकडं काढ शिवान्य नक गाडीकडे बसून काढ. वार लय सुटलंय. शेंगदाणा बारीक करायचंय अजून.
शेंगदाण बारीक करायची.
काय
लसूण चांगला आणला का रे? काल काय ते?
चांगलाच म्हणायचं काय.
ती नका बुडू भाऊ त्यात.
शिर्डीला पाणी द्यायचे ते.
पाजलाय ना तिला पाणी मी आता.
करड तोंड घालते त्या.
असं होय तो ती बा हे आहे ना मग त्यात.
लय वार भर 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 आवाज येईल बघा.
आजच वारं सुटलं एवढं बरं का.
झाले आता भाऊ बहिणीनं कालवण झालं, आता चपात्या होत आल्या. पियाची जायची गडबड चालली आहे.
झाले का चपात्या मग?
झालं का काम?
नाही ना, ती आधार लिंक करावं लागेल. आधार कार्ड लिंक करून दोन तीन दिवस लागतात मग अपडेट व्हायला, खातं भरावं.
पप्पा, पप्पा, पप्पा,
हा नाही ना, बरं बसा घेऊ.
हा. बसा इथं जेवा. आणा भांडी, गरम गरम चपात्या तिकडे ठेवा पलीकडे. चपला. लय वारं सुटलंय, वाऱ्यात केलाय स्वयंपाक मी आज चुलीवर. त्यात लाईट डीम मिक्सर मध्ये शेंगदाणा पटकीने बारीक व्हायना, तसंच टाकलंय कालवणात कसं तरी बारीक करून.
चल ठेवून जेवाय बस. आणा ताटल्या.
जेवा तुम्ही तिघी बहिणी बहिणी. इकडे ह्या दोघीची शाळेत जायची गडबड आणि तिकडे पियाला शाळेत जायची गडबड.
शिवण्याचं
ती काय घातलंय खाली वेगळं?
होय.
हा?
दुसरी नाही होय शिवणे. स्लॅक्स घालायचे ना. नको दुसरी.
नाही, तिच्या मनाने होऊ दिलं तरच तिला आवड.
बाबा.
पिले ती टोपलं खाली घे, नाही तर ते हे होईल. टोपलं खाली घे.
बेत बघून भूक लागली पोरींला.
हम्म, वांग्याचं कालवण.
पळी आणली का?
आपण पोळी आणलं का?
चला.
मम्मी लवकर किती
औ देते ना शिवण्या, थांब दोडा. शिवण्याला दमच निघत नाही दोडा भावा बहिणीनं.
पळी नाही का पळी?
होय किती
मोठी पळी आणायची ना, मोठी आण ना पोरे पळी.
बरं घे आता घे.
कालवणाचा बेत बघा कस काय आहे.
आधी इकडं या लवकर.
तर वांग्याचं कालवण मस्त पैकी केलंय बरं का.
शिवने, तुला वांग खायचंय का? कशी?
बघून तोंडाला पाणी सुटलं बाबा. चपाती आणि वांग्याचं कालवण मस्त पैकी चुलीवरला बेत आहे.
चुलीवरला आहे बेत. एखादी बाजरीची भाकर बी करावी काय नाही चुरून खायला.
हम्म, धर घ्या चपात्या. जेवणाला लागली भूक.
बाजरीच्या भाकरीचं पीठ संपलंय.
अपूर्वा, तू वांग खाणार का?
हा.
पोटभर जेवा. डबा नाही आणलं वय तुमचं? डबा आणायचं ना आपण.
बरं जेवण द्या आणि मग डबा आणते.
बरं, दोघी खा. बाबा, तुम्हाला देऊ का?
नाही, मी नंतर जेवतो आता, तुम्ही जेवा.
काय म्हणतात का नाही, आई स्वयंपाक करत असली लेकरं भोवताली जेवत असत असते ती आनंद वेगळाच असतो जरा भाऊ बहिणी. औ हा बर बर. कस झालंय कालवण?
लय भारी झालंय.
बैगांचं कालवण
हम्म, लय दिवसातून खाल्लंय.
पिया पियाला लय आवडतं, शिवण्याला पण लय आवडतं. पण शिवण्याची आज इच्छा होती मसाल्या भाताची, पण तो संध्याकाळी करण मी. होय शिवण्या? हा. आणि अपूर्वा,
हम्म.
तुला आवडतं का नाही वांग्याचं कालवण?
हम्म.
आवडाय तर सगळ्यालाच आवडतं आपल्या फॅमिलीत.
झाला आता स्वयंपाक पण माझा गडबडी गडबडीत केला भावा बहिणींनो. लय वारं सुटलं होतं सकाळी, तर बाहेर सकट निघू वाटत नव्हतं, एवढं वारं सुटलं होतं. हे रोटी करते जरा आपल्याला खायला, तुमच्या पूनम ताईला. झाले आता चपात्या.
काय यायचे ना मागून यायचे सोडवाय.
पोटभर जेवा ग. बाहेर वार असल्यावर स्वयंपाकाची जरा लय अडचण होती भावा बहिणींना, चुलीवर बेत बनवायची. सकाळी पोरींला माहित आहे कसा कसा केला ते बेत होते. होय,
लय वारा सुटलो होता आज.
चुलीवरचा बेत एक नंबर
वांग्याचं कालवण लय भारी झालंय मग.
असं ना. खा ना मग चुरून, का नाही आवडत चुरून
आवडतं की.
खायचं ना. होय शिवाय चुरून.
गारटा लय चालू झालाय जबरदस्त. इकडे डोंगराची गार गार हवा असती या. चपाती घ्या ग पोरीनं कालवण झाला आता स्वयंपाक. पोरींच चाललंय जेवण. तर मस्त पैकी असं वांग्याच्या कालवणाचा बेत आहे भावा बहिणींना. आज आमच्या बहिणींनी काय काय बनवलं मस्त मस्त असं. अंजी म्हणजे अंजीने एक लय वैताग आणून सोडलाय जीवाला. झाड ठेवानात नीट,
मिरच्याचे झाले ते सगळे खाऊन टाकले खरडून खरडून.
खरडून खरडून खाऊन टाकली मिरच्याची झाड ती सगळी. आगाव झाली आगाव.
शिळी नाही मम्मी खात
मग
करड.
करड खाते ती ना, त्यांना शेलक पाहिजे खायला.
ठेक.
छाक छाक छिक. लय येड्यावानी करतात म्हणजे काय सोपी येड्यावानी करतात ती काय. कडक कडक चपात्या मस्त लागते ती हाय का नाही?
हम्म. आता ही कडक तुम्ही.
शिवण्याला आवडते
हा.
कडक कडक चपाती हाय का? चला या जेवाय.
जेवा जेवा. आज मग गॅस संपलाय काय?
नाही गॅस हाय की चुलीवरचा हौसानी बेत.
हा, भारी लागायचा कडक भाकर.
मग
हम्म.
पोटभर जेवा रे सगळेजण.
आता कालच उरलाय की पोटभर बनवलं.
चुरा चुरा लय बार लागतो दूध काला चुरून नाद नाही करायचा. कालवून घ्या अजून पिया, त्यांना बी दे पुरीला.
तुम्हाला पाहिजे का?
सर्दी झाली आता मला, काल केली गरम पाण्याने आंघोळ म्हणून उलट आहे. गार पाण्याने काय आंघोळ करत होती तेव्हा काय नव्हतं झालं, पण जेव्हा गरम पाण्याने आंघोळ केली तर नाकातनं पाणी गळायला लागलं,
मला झाली
घसा आणि तीन ताडताड करतोय.
जाणार.
का ग का बस की झाला स्वयंपाक. आ आ
हा परवा डबं घेऊन ये जा. बरं आहे.
आ डबा भरायला. अयो दोन दोन तीन बटाटे आण ग अपूर्वा चुलीत भाजायला. चुलीत भाजलेला बटाटा एक नंबर लागतो खायला.
मम्मी,
ओ
तुझी वांग भाजतात का बटाटे भाजतात?
बटाटा भाजत्यात, वांग भाजत्यात, काय बी भाजत्यात, लय भारी लागत.
पाणी आहे मम्मी तिथं.
तांब्या नाही ना आणलं, थांबा अपूर्वाला सांगते तांब्या. लय डोकं तीन जाम झाल्यावर झालंय आज.
झालं शिवण्याची घेऊन.
अं, तांबे बी घेऊन ये, त्याला पाणी लागते प्यायला.
अशी ठेव खाली.
पाणी प्यायचं नाही का शिवण्याला?
खा ताजीला होईन ना ना लेकीच्या घरी जाईन. हो, ताजीला होईल.
बर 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 बर.
चल रे भोपळ्या, टुन्नुक टुन्नुक.
हो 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 डोंगरावर जाऊ दे आता भोपळा तसाच वाळून यायला. अपूर्वा चपाती किती टाकू?
एक.
एकच होय पुरण का एक?
हा.
शिका यायला चालू झाल्यात गरम पाण्यामुळं. कसा भावा बहिणीनं वांग्याचा कालवणाचा बेत कस का वाटला? शेंगदाणा मागून टाकलं, तुम्हाला दाखवलंच नाही बरं का मी टाकताना, लय गडबडीत होती ना मी, त्याच्यामुळं पाताळच कालवण ने न्यायचं आता पुरीला. वांग किती टाकू ग?
आ एकच टाक.
वांग रशी देऊ का जरा ज्यादा?
रशी एक पळी टाक, एक पळी.
हा काय पोळी एक पोळी एक पोळी म्हण.
शाळेत ज्याला भूकच लागत.
कस काय
आ
कस काय भूक लागत नाही?
घरून खाऊन गेल्यावर.